दहा हजार रुपये घ्या.
अरे भाई एक ई एम I. हाच necklace point. काळा अश्वाला बाय बाय करूया आणि ही बेबी जीएस चालवूया विनयची. या इच्छा गावात. संडे आणि ब्रेकफास्ट राईड. खूप दिवसापासून हा प्रयत्न चालू होता की हा योग जुळून यावा आणि मग काय आजचा योग साधला आणि आज संडे, त्यानंतर सुंदर अशी ही सकाळ, मग काय ब्रेकफास्ट राईड तर बनताय ना. तर आता निघालोय ब्रेकफास्ट राईडला. आत्ता मी घरून निघालोय, आता पहिलं जायचं आहे मला, कारण माझ्यासोबत या राईडवरती असणार आहे विनय. विनयने नवीन बाईक घेतली आहे, तेव्हापासून त्याने भरपूर राईड केल्या, पण मी असं मध्ये कधी गेलो नाही त्याच्यासोबत राईडला आणि खूप दिवसापासून त्याच्यासोबत राईडसुद्धा झाली नाही. जसं आपण राजस्थानवरून आलो, आज वेळ होता, मग काय चला म्हटलं राईडला जाऊन येऊया. हा, खूप साऱ्या गोष्टी आहे त्या तर बोलूयात पुढे. पेट्रोल पण नाही आहे, तर आता पहिल्यांदा पेट्रोल भरूया, त्यानंतर विनयला पिक करायचं आहे, पिक नाही करायचं म्हणजे विनयला भेटायचं आहे, मीटअप पॉईंटला सुद्धा जाऊया, हे सगळं तर करूया. त्याआधी तुम्हा सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला पेट्रोल तर भरून घेऊ. साडेचारशे. काय रे बाबा, आज गाडीला काय झालं काय माहिती, मिसिंग मारते, म्हणजे थ्रॉटल आहे ना मिसिंग करत आहे. ओ तर विनय मला भेटणार होता भोसरीमध्ये, साडेसातला भेटायचं आमचं ठरलं होतं, साडेसात वाजलेत. त्याला आता एक कॉल करतो, पहिलं मी पोचतो जिथे आम्हाला भेटायचं होतं, फुगे प्रायमाच्या इथे. तशी ब्रेकफास्ट राईड सहा वाजता चालू व्हायला पाहिजे होती आमची, पण विनयला नाईट असते, त्याची नाईट शिफ्ट आहे, तो थोडं चार वाजता काहीतरी त्याचं लॉगआउट होतं, त्यानंतर त्याने थोडी झोप घेतली वाटतं आणि मग आता येणार आहे वाटतं तो. मानलं पाहिजे पण विनयला, <laughs> नाईट शिफ्ट करून सकाळी राईडला पण येतो. ठीक आहे चला आता आपण पोचलोय मीटअप पॉईंटला, इथं थांबूया आणि एकदा त्याला कॉल करूया.
हॅलो.
आला का?
हो, आलोय मी.
बरं, आलो दोन मिनिटं.
ये लवकर ये. पाऊस इतका आहे की गाडी किती पण स्वच्छ करा, घाण होतेच. मी चेन ल्यूब आणि चेन क्लीन करून आणलं होतं, पण पाऊस इतका आहे की बघा काय अवस्था झाली आहे गाडीची. आणि चेन सुद्धा स्वच्छ केली होती, बट ठीक आहे, आता ल्यूब आहे, पण पावसामुळं काय ल्यूब राहत नाही. तर हे पोचलोय आपण फुगे प्रायमाला. तर असं काहीसं मी कव्हर केलंय आपला गोप्रो, कारण की पाऊस तर सगळीकडेच असणार आहे, त्यामुळे मग गोप्रो कव्हर केलाच पाहिजे, कारण की गोप्रो म्हणजे जीव आहे आपला <laughs> आणि त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय आपलं चॅनल चालू शकणार नाही, त्यामुळे गोप्रोची काळजी घेतलीच पाहिजे. तर ठीक आहे, आता विनय येईल आणि त्यानंतर राईडला निघूया. आणि कुठं चाललोय, कसं चाललोय ते मी तुम्हाला बाईकवरती सांगेल. तर यस, आलाय विनय.
किती वेळ झाला सांग?
हा, आताच आलो रे.
आता झालं.
चल निघायचं. माझी बॅग ठेव ना फक्त.
रेनकोट घातला? हा, ठीक आहे.
रेनकोटची गरज लागेल का? तर विनय आलाय, आता जरा माझी बॅग त्याच्या टॉप बॉक्समध्ये ठेवतो आणि निघतो राईडला. तर चला राईडला निघूया आणि पुढच्या गप्पा पुढे करूया. असा काहीसा आपला आजचा लाईनअप असणार आहे. तर ही आहे विनयची नवीन bike G S three ten B M W. तर यस, ती पण चालवायची आपण ट्राय करूया. ट्राय काय, आपल्या भावाचीच गाडी आहे, आपण चालवणारच. <laughs> तर आता निघूया, कारण की भरपूर लेट झालाय, पावणे आठ झाले. एव्हाना आम एव्हाना आमचा ब्रेक ब्रेकफास्ट व्हायला हवा होता, बट ठीक आहे, आपल्याला जास्त लांब जायचं नाही आहे, इथंच जायचं आहे. तर आधी निघतो. आणि फायनली राईडला सुरुवात केली आहे. तर जास्त लांब जायचं ठरलं नाही आज. नेकलेस पॉईंटला चाललोय आम्ही, जो की आहे भोर साईडला. आणि कसं हायवेलाच आहे तो, जास्त लांब पण नाही आहे, त्यामुळे हायवेने पटकनी जाऊन येऊ सुद्धा आम्ही रिटर्न, कारण की त्याला सुद्धा लॉग इन आहे आणि मला सुद्धा कामं आहेत. त्यामुळे संडे ब्रेकफास्ट राईड ही शॉर्टच असणार आहे यावेळेस. आणि आपण ट्राय करूया पुढच्या संडेपासून की बघूया एव्हरी संडे आपण एक ब्रेकफास्ट राईड तरी करूया. वातावरण थंड असावं पण पाऊस नसावा अशी माझी इच्छा होती, आणि बस तसंच काहीसं मनासारखं घडतंय. थंड वातावरण आहे आणि सूरज देवता सुद्धा आलाय बाहेर आपल्याला दर्शन द्यायला, आणि मस्त वातावरण झालंय. पाऊस तर पडणारच आहे, कारण की ढग सुद्धा आलेले आहेत. पण आत्ताच राईडच्या सुरुवातीला जर पाऊस असेल तर मग थोडं कसं ते चिपचिप आणि अनकम्फर्टेबल होऊन जाईल आणि राईडला मजा येणार नाही. त्यामुळे सुरुवातीला जरा असा सुखद धक्का आणि त्याच्यानंतर कसं पाऊस आला तरी चालेल, येताना जर भरपूर आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जाताना राईड एन्जॉय करायची आहे. हां, आणि आपल्या मनासारखं काहीसं असं होतंय.
रस्त्यावरती गाडी भारी वाटते. <laughs>
नंतर काय करतो, अं, तुझं हेल्मेट मला दे, माझं तू घाल. तुझा व्हिडिओ मी बनवतो याच्यात, माझं तू याच्यात बनव, कळलं का?
ओके, अशाच काहीच्या आयडियाज लावून क्रिएटिव्ह व्हिडिओ बनवावे लागतात आणि ते करायला मजा पण येते यार. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये आवड आहे ना ती गोष्ट करण्यामध्ये ना आपला जीव ओतून दिला ना तरी कमीच पडतं. कसली बाईक दिसते यार, काय म्हणता, आपण पण घ्यायची का? विनयने त्याची आधीची जी पल्सर आहे, म्हणजे आत्ता पण आहे त्याच्याकडं, ती पल्सर तब्बल दहा वर्ष वापरली. त्यानंतर डायरेक्ट त्यांनी बी एम डब्ल्यूला स्विच केलं. म्हणजे एखाद्याची प्रगती असावी तर अशी असावी, भारी ना. बाईक लोकांचं चांगलं अटेन्शन ग्रॅब करते, म्हणजे प्रत्येकजण बघतोय, प्रत्येकजण म्हणतोय की एक नंबर बाईक आहे. आणि आपल्या भावाच्या बाईकची, म्हणजे बाईक कुठली पण असू दे, तिची प्रशंसा झाली ना की बरं वाटतं की यार गुड चॉईस, नाही का. म्हणजे आपण एवढं मनापासून एखादी गोष्ट, बाईक किंवा काही परचेस करतो आणि लोक जेव्हा त्याची वाहवा करतात ना तेव्हा मनाला छान वाटतं. एकदाचा हायवेला जॉईन झालो. तर मागे पनवेलला जाताना म्हणजे ताईला घ्यायला जेव्हा मी मुंबईला गेलो, आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नेक्स्ट राईड ही आंबोली घाटाची बघायला भेटेल. पण यार बाईकमध्ये अचानक मला काही प्रॉब्लेम जाणवले आणि म्हटलं एवढ्या लॉंग राईड आत्ताच करणं चुकीचं ठरेल. म्हणजे कसं आहे, मी एकटा असणार, सोलो राईड करणार, त्या राईडमध्ये जर काही झालं माझ्या बाईकसोबत तर मी एकटा काय काय करणार ना, आणि तिथं कोणाला मदत मागणार. तर त्यामुळे मी ती राईडच कॅन्सल केली. मी गेलो बेळगावला, माझं काम होतं, ते काम मी करून आलो. मी बसने गेलो, ट्रॅव्हल्सने गेलो आणि रिटर्न आलो दोन दिवसात. आंबोली घाटात वगैरे गेलो नाही. हा, पण मी बेळगावला राजहंसगडला मी भेट दिली. तर त्याचे फोटोसुद्धा तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम I डीवरती बघायला भेटेल. तर इथे खाली तुम्हाला माझा इंस्टाग्राम I D भेटेल, तिथे मला नक्की फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही सगळे जर नवीन असाल, काही जण नवीन असतील, काही जण जुने असतील, जुने असाल तर लाईक करा व्हिडिओला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भरपूर ट्रॅव्हलिंग व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात. आज ना असे मोकळी मोकळी राईड करायची इच्छा होती, म्हणजे मी फक्त रायडिंग जॅकेट घातले, मी ग्लव्ससुद्धा आणलेत, त्यानंतर रेनकोटसुद्धा आणले, पण सगळं काय मी बॅगमध्ये टॉप बॉक्समध्ये ठेवले. <laughs> मला आज असं मोकळं मोकळं राईड करायचे. चला थोडं स्ट्रेच करूया.
आणि हाच तो चांदणी चौक, हाच पूल पाडला होता आणि आता इथं हे स्टील गर्डर टाकण्यात येत आहेत. होप सो हा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह व्हावा यार, कारण इथे इतकी गर्दी होते ना कधी कधी की अक्षरशः लोकांचा दोन दोन तास इथंच वाया जातो. आणि आपले जे हायवे असतात हे कशासाठी असतात की लोकांचं जे काही कनेक्टिव्हिटी आहे ती फास्ट झाली पाहिजे. आणि जर एखाद्या चुकीमुळे असा लेट होत असेल ना तर वाईट वाटतं त्या ठिकाणी. म्हणजे इतक्या चांगल्या रोडवरती एखादा असा काहीतरी पॉईंट, म्हणजे ते एखाद्या <laughs> कांद्याच्या टोपलीमध्ये एखादा सडका कांदा असतो ना, त्या त्या टाईप म्हणजे त्या प्रकारे हा चौक मानला जातो यार प्रत्येकाच्या मनामध्ये. आणि चाळीस किलोमीटर आपलं आत्ताचं दिवसाचं कंप्लीट झालेलं आहे. थर्टी नाईन समथिंग किलोमीटर होतं घरापासून necklacepoint, म्हणजे अजून एक तीस किलोमीटर तरी आहे. मॅप मी लावलेला नाही आहे, मॅप विनयने लावला आहे आणि मी त्यालाच फॉलो करतोय, कारण रस्त्यात जर पाऊस आला तर मोबाईल भिजेल, त्यामुळे मग कशाला दोघांचे मोबाईल भिजवायचे, एकानेच कोणीतरी मॅप लावला. खेड शिवापूर टोल नाक्याजवळ येऊन पण पोहोचलो यार. भरपूर गर्दी यार, म्हणजे पुण्याच्या जेवढ्या काही एक्झिट आहेत त्या एक्झिटला जेवढे काही टोल आहेत ना त्या प्रत्येक ठिकाणी आता गर्दी व्हायला चालू झाली आहे. गाड्याच इतक्या वाढल्यात की यार जे नको होतं तेच झालंय, ट्रॅफिक लागली आहे. बट ठीक आहे, मुव्हिंग ट्रॅफिक आहे त्यामुळे एवढं काही घाबरण्यासारखं कारण नाही आहे. नरसरापूरपर्यंत येऊन पोचलो आणि या साईडला थोडा पाऊस पडून गेलाय वाटतं आणि सगळं चिपचिप करून गेले. आणि या याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे ट्रक वगैरे आहेत ना, संपूर्ण पाणी मागे उडतं आणि ते सगळं डायरेक्ट हेल्मेटवरती, कॅमेरावरती. हेल्मेट जर नसतं तर ते डायरेक्ट चेहऱ्यावरती. आता मी पुढं थांबल्यावरती तुम्हाला दाखवतोच की माझं हेल्मेट किती घाण झालं, अक्षरशः मला काहीच दिसत नाही, संपूर्ण वायझर चिखलाने भरलंय. necklacepointला जाण्यासाठी पुणे बेंगलोर हायवेला खेड शिवापूर नंतर आपल्याला राईट मारायचा आहे.
हे घाट, हा निसर्ग, हा वारा आणि हा पाऊस, याच्यासाठीच तर हा संडे राईडचा अट्टाहास. घरात बसल्या बसल्या हे सगळं तर आपल्याला अनुभवायला भेटणार नाहीच आहे, त्यामुळे मग अधूनमधून अशा संडे राईड तर करावंच लागतील ना. आणि फायनली नेकलेस पॉईंटला पोहोचलोय. तर यस, घरापासून काहीतरी एक पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती हा नेकलेस पॉईंट होता. गुगल मॅपला सिक्स्टी नाईन किलोमीटर दाखवत होता, पण येईस तोवर पंच्याहत्तर किलोमीटर कसं झालं माहीत नाही. बट ठीक आहे, आता पोचलोय तर थोडा एन्जॉय करूया. आणि असे काही
काय करतोय रे?
हेल्मेट पुसतोय ना,
कसं काय? <laughs>
मग काय राईडला किती घाण झालेलं.
ये देखो भाई, राहुल का जुगाड़ यहाँ पे. तो एक्चुअली बारिश होने वाली थी, उसके वजह से राहुल ने अपना प्लास्टिक लगा लिया. मुझे भी लगाना था लेकिन मैं भूल गया. बट then अच्छी बात है की बारिश हुई ही नहीं.
भाई, ब्लॉग माझा आहे.
मग काय झालं, हिंदी येईल ना लोकांना.
लय घाण झालं. हा तू बरं झालं रे रेनकोट घातलं.
असा काही अवतार हा ना.
मी डायरेक्ट पॅन्ट घातली ना. ये देखो भाई, मेरे शूज, मेरी जीन्स और मेरे नी गार्ड पूरे गंदे हो रखे हैं. भाई ने अच्छा हुआ यहाँ पे रेनकोट पहन लिया. और गाड़ी तो देखो, मी गाडी पुसून जाताना हेडलाईट वगैरे.
हाच necklacepoint हाच पाहण्यासाठी आलो होतो. ॲक्च्युली राईडसाठी आलो होतो. हा necklacepoint जर मी पाहून गेलो होतो या आधीसुद्धा. हे बघा ॲडव्हेंचर बाईकचे फायदे. <laughs> सगळेजण बाईकजवळ विनयला बाईकची माहिती विचारतायत. ठीक आहे, आपण एन्जॉय करूया व्ह्यू. तर हा necklacepoint आणि इथे पुढे तुम्ही बघू शकता की भाटघर डॅम सुद्धा दिसतोय आपल्याला. हा आहे तो भाटघर, हे भाटघर धरण.
दहा रुपये होते ना? मस्करी करतो.
अरे भाई एक ई एम I.
एक ई एम I clear.
ए काका नाराज झाले.
दादा आहे दादा.
हा, आणि अंगात जर कला असेल ना तर तुम्ही कुठेही तुमची कला दाखवू शकता आणि पैसे कमवू शकता. तर हे बघा, नावापासून गणपती बनवतात.
इकडे बघ.
हे भाटघर धरण ना, त्याचं हे बॅकवॉटर आहे आणि इथं असा हा कर्व तयार झाला आहे आणि हे असं नेकलेस सारखं दिसतं ना, म्हणून याला necklacepoint म्हणतात. बाईक घेतली आहे नवीन आणि फोटो काही संपत नाही. हे बघा कंटिन्यू चालू आहे. मला वाटतं आज कदाचित आपल्याला नवीन बाईकची पार्टी भेटणार आहे का हो?
हा अरे बस का भाऊ, नुसतं नॉनव्हेज आणि चिकन फुल तोडून.
देणार का नाही भाई? <laughs> नाही ना, आता सध्या बंद केलंय नॉनव्हेज असंच.
का का खरं का?
हा
काय राव, मला वाटलं तुझ्यासोबत आल्यावर नॉनव्हेज भेटेन खायला.
बरं बघूया,
आपण खाऊ ना, नाहीतर तू व्हेज खा, मी नॉनव्हेज खाईन.
हा तसं करूया.
पण नॉनव्हेज बाहेर आल्यावर नॉनव्हेज खायचंच आहे आपल्याला.
हा चला, आता इथं भरपूर वेळ घालवला आणि पूर्ण पब्लिकसुद्धा गेलेली आहे, फोटो वगैरे पण काढून झाले. आता निघायची वेळ झाली आहे, कारण की ब्रेकफास्टसुद्धा काही केलेलं नाही आहे. जाता जाता ब्रेकफास्ट करायचा आणि डायरेक्ट घरी जायचं. निघूयात. निघता निघता बोलता बोलता भरपूर लेट झालं निघायला आणि फायनली आता निघतोय. आता कुठेतरी रस्त्यात मस्तपैकी थांबूया, काहीतरी नाश्ता किंवा जेवणच करून मगच घरी जाऊया.
आणि फायनली पाऊस सुद्धा आलाय. तर बोलल्याप्रमाणे परतीच्या प्रवासात जर पाऊस आला तर मला काहीही वाटणार नाही. <laughs> आणि पाऊस आला, कारण की आज मी आंघोळच केली नाही, कारण मला माहिती होतं घरी जाईपर्यंत मला भिजावं लागणार आहे. मग काय, आंघोळ घरी गेल्यावरच करता येईल आता. अं, जास्तच पाऊस येतोय, रेनकोट वगैरे घालून घ्यावं वाटतंय. पाऊस जास्तच चालू झाला आणि कुठेतरी थांबावंच लागणार होतं, कारण की माझ्या जॅकेटमध्ये लायनर आहे, रेन लायनर, पण विनयच्या जॅकेटमध्ये नाही आणि तो पूर्ण भिजलाय. पाऊस आलाय त्यामुळे थांबून नाश्ता करणंच बरोबर ठरेल. त्यामुळे आम्ही आता थांबलोय आणि मस्तपैकी गरम गरम नाश्ता करूया आणि निघूया. तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. आणि हा विनयचा साधा डोसा, साधा माणूस साधा डोसा.
साधा माणूस साधा डोसा.
<laughs> आणि हा असा व्ह्यू. चला व्ह्यू एन्जॉय करूया आणि डोसा संपवूया. काळ्या अश्वाला बाय बाय करूया आणि ही बेबी जीएस चालवूया विनयची. या इच्छा गावात too huge man, too huge. ओहो, असं वाटतंय कुठेतरी आकाशात येऊन बसलोय मी. <laughs> तुम्हाला कसं वाटतंय? कारण तुमच्या समोरची जी फ्रेम आहे ती चेंज झाली असेल ना, ॲडव्हेंचर बाईकवर डायरेक्ट नेकेड बाईकवरनं ॲडव्हेंचर बाईकवरती स्क्रीनवरती एकदम भारी वाटत असेल ना. फील पण तसाच भारी आहे यार, जबरदस्त फील आहे, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे. याच्या आधी पण मी चालवली आहे, पण फर्स्ट टाइम मी मोटो व्लॉग करतोय जी एस वरती. ओ my God, feel आहे बॉस, फील फील आहे फील, एक नंबर. काय पण म्हणा, ब्रँड म्हणजे ब्रँड असतो, बी एम डब्ल्यू म्हणजे बी एम डब्ल्यू, म्हणजे एकदम रस्ता अजिबात सोडत नाहीये बाईक.
तर असा काहीच आजचा व्हिडिओ होता आणि असे काहीशी आजची राईड होती. तर that's it for the day guys. मी राहुल तुमची पुन्हा एकदा रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विनयचं सुद्धा चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक भेटेल तुम्हाला, तर त्याच्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी राहुल तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय.